बघा इकडे टक्केवारी काढणे. टक्केवारी काढणे तुम्ही या, या आधी शिकलेला आहात. एक सोपी पद्धत बघा, जेव्हा शून्य ह्या ठिकाणी सुद्धा शून्य म्हणजे एकक स्थानी आणि ह्या ठिकाणी सुद्धा शून्य येईल म्हणजे एकक स्थानी शून्य शून्य असेल तर टक्केवारी सोप्या पद्धतीने कशी काढायची बघा. काय करायचं सांगा, हे शून्य शून्य आहे, इथं शून्य आहे, इथं शून्य आहे, मग काय करायचं डायरेक्ट काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार. सहा दोन्ही किती?
बारा.
बारा. म्हणजे साठ चे वीस टक्के किती? बारा. सेम इथं सांगा बघू, इथं शून्य आहे, इथं शून्य आहे, नऊ एके नऊ, नऊचे दहा, नव्वदचे दहा टक्के किती?
नऊ. नऊ.
नऊ. इथं सांगा चोवीस.
चोवीस.
इथं सांगा आठ दोन्ही आठ.
आठ. आठ.
सोपं आहे की नाही?
हो.
सोपं आहे ना? जेव्हा इथं फक्त ही ट्रिक कधी वापरायची, जेव्हा इथं सुद्धा शून्य आणि इथं सुद्धा शून्य असतं तेव्हा. कळलं? आपण कसं शिकलेलो आहोत, टक्केवारी काढायची असेल तर साठचे वीस टक्के काढायचे तर काय शिकलोय बघा आपण, साठ गुणिले काय करायचं वीस छेद शंभर असं शिकलोय ना आपण करायचं. मग बघा हा शून्य गेला, हा गेला, हा कॅन्सल, हा कॅन्सल, राहिलं किती? किती राहिला इथं? एक राहिलाय, सहा राहिले, दोन राहिले, सहा गुणिले दोन किती? सहा दोन्ही बारा. आलं की नाही उत्तर? बारा. म्हणजे ही ट्रिक वापरल्यानंतर हे करायची गरज नाही. समजलं? असं परीक्षेला जर तुमच्या स्कॉलरशिप परीक्षेला अशी गणितं आली तर ही ट्रिक वापरून करायची. कळलं? वेळ वाचतो आपला.